Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
ढोनवाडी येथे बौद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. परतूर तालुक्यातील ढोनवाडी येथे प्रतिपौर्णिमा साजरी करण्यात येते. बौद्ध पौर्णिमा या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध हास्य सम्राट राम बिडकर व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे परतूर तालुका अध्यक्ष भगवान कांबळे व बौद्धाचार्य खरात साहेब जालना हे होते. धम्म घराघरापर्यंत कसा पोहोचेल या प्रसंगी बोलत असताना भगवान कांबळे. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
सर्वप्रथम आपलं नाव काय आहे?
जय भीम. मी Bhagwan Kamble, Republican Party of India Partur तालुका अध्यक्ष. आज ढोणवाडी या ठिकाणी आम्ही बौद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित झालेलो आहोत. प्रति पौर्णिमा या ठिकाणी साजरी केल्या जाते आणि या पौर्णिमेचं शोभा वाढवण्यासाठी आणि धम्म घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या जालना जिल्ह्यातील निष्ठावंत बौद्धाचार्य सन्माननीय खरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातले प्रबोधनकार जे हास्य सम्राटही आहेत, हेही योगायोग या कार्यक्रमाला आज उपस्थित झालेले आहेत. आष्टी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारका समितीचे अध्यक्ष सन्मान्य रामभाऊजी मोरे, त्याचबरोबर पॅन्थर अमोल साळवे, आमचे दाजी गणपतजी वाघमारे यासह या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी आजच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त तथागत भगवान गौतम बुद्धाला वंदन केले, बाबासाहेब आंबेडकराला वंदन केले. हा कार्यक्रम अत्यंत बोध घेण्यासारखा आहे जालना जिल्ह्यातील प्रत्येक गावातील खेड्यापाड्याने, कारण आम्ही बघतो प्रत्येक पौर्णिमा या ठिकाणी न चुकता केल्या जाते आणि इथल्या बौद्ध समाजाची परिस्थिती इतकी नाजूक आहे, हालाकीची परिस्थिती आहे, परंतु बौद्ध धर्माचे विचार पुढे नेण्यास हे गाव सगळ्यात एक नंबर आहे असा याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि असेच कार्यक्रम जालना जिल्ह्यातील बौद्ध बांधवांनी राबवावं. आमचे खरात साहेब या ठिकाणी सगळ्यांना बौद्ध धम्म सांगायचं काम करतील. प्रत्येकाने त्यांच्याशी संपर्क करावा. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये बौद्ध धम्म आणि संघ व समाज प्रबोधनाचं काम कार्यक्रम घेण्यासाठी आणि बौद्ध धम्माच्या विचारावरती प्रकाश टाकण्यासाठी सन्मान्य रामजी बिडकर साहेब यांच्याशी आपण संपर्क करावा आणि लोक उपयोगी समाज उपयोगी कार्यक्रम आपण या ठिकाणी वेळोवेळी राबवले पाहिजे, समतेचा संदेश दिला पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.